नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी राजा चॅनलवर सहर्ष मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण ढेमस पीक लागवडीविषयी सर्व प्रकारची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओत बघणार आहोत. तर मित्रांनो, हा तुम्ही बघत आहात ढेमस पिकाचा प्लॉट. तर मित्रांनो, आपल्याला चांगले आंतरमशागत, चांगले सुधारित वाण, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन याची करणे फार महत्त्वाचं असते. तर त्यासाठी आपण आजच्या व्हिडिओत पूर्ण माहिती, संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर आपण जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पहिले मिळतील. तर मित्रांनो, जमिनीची आंतरमशागत, तर आपण रोटावेटर देऊ शकता, वखराच्या पाड्या देऊ शकता आणि सारे ओढून 2.5 बाय 2.5, 2 बाय 2, 2 बाय 1, 2.5 बाय 1, 2.5, 3 बाय 1.5 अशी. नाहीतर आपल्याकडं ठिबक सिंचनाची सोय असेल तर पाटा ओढून मल्चिंग पेपर देऊन आपण ढेमस या पिकाची लागवड करू शकता. तर मित्रांनो, आणि यासाठी आपल्या सुधारित वाणाची फार गरज असते. तर त्यासाठी आपल्याला मी लाईव्ह प्रूफ असे दाखवतो. हे आपलं अंकुर कंपनीचं अमोल आणि मित्रांनो दुसरं जे आहे ते आपण ऑर्बिट हे आपण लागवड केलेलं. आणि तिसरं आहे सरदार कंपनीचं सरदार, निर्मल कंपनीचं निर्मल आहे, मायको कंपनीचं मायकोचं आहे.
असे चांगले हे वाण चांगले उत्पादन देणारे याची लागवड करू शकता. आणि मित्रांनो, आपण हे असे 2 बाय 2 2.5 बाय 2.5चे असे सारे ओढून लागवड करू शकता. आणि तर मित्रांनो, आपण लागवड करतेवेळी खत 0-13 10 6 6 देऊ शकता. आपण पाणी देऊ शकता लागवड करून. आणि मित्रांनो, हे आपलं खत व्यवस्थापन झालं आणि तण व्यवस्थापनासाठी आपण एजिल बी मारू शकता, बारीक चिरीव पानाचा कचरा असेल तर तण. आणि फवारणी व्यवस्थापन तर आपल्या ढेमस या पिकावर मावा, तुडतुडे याचा प्रादुर्भाव होत असतो, त्यासाठी आपण असा टाप म्हणून एकटारा एखादी असं चांगलं टॉनिक मध्ये वापर करू शकता. आणि मित्रांनो, एक किंवा दोन आपल्याला ह्या ढेमस या पिकाला फवारण्या देणे गरजेचे असते. आणि 10 ते 15 दिवसाच्या अंतरानं पाण्याच्या पाड्या या पिकाला देणे गरजेचे असते. आणि आपण ढेमस या पिकाची लागवड उन्हाळी या सीझनमध्ये करू शकता आणि हिवाळी आणि पावसाळी या सीझनमध्ये या पिकाची तेवढी शाश्वती नसते. हिवाळ्यामध्ये चुरडामुरडा पडून वेल वाढण्याची शक्यता असते आणि पावसाळ्यामध्ये अतिओलाव्यामुळे पीक वारून जाण्याची शक्यता असते. तर आपण फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या महिन्यात लागवड करू शकता. तर मित्रांनो, आपण एवढा मेहनत करून व्हिडिओ बनवून राहिलेलो आहोत, त्यासाठी एक लाईक बनतेच.
तर मित्रांनो, आपण उन्हाळी या सीझनमध्ये याची लागवड करून चांगलं उत्पादन घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि काही समस्या असतील कमेंटमध्ये कळवा, आपण प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न नक्की करू. तर मित्रांनो, धन्यवाद.